श्रोते नमस्कार. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षामध्ये आपली पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याची उजळणी आज आपण करणार आहोत आणि त्यासाठी आपण आमंत्रित केलंय पर्यावरण दक्षता मंडळाचे उपाध्यक्ष विद्याधर वालावलकर सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
याला जीवन ऐसे नाव आता नव्या वर्षामध्ये प्रवेश आपण केलाय, तर जीवन म्हणजे आयुष्य आणि जीवन म्हणजे पाणी सुद्धा.
पाणी.
यातल्या पाण्याविषयी, पाण्याचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, त्याविषयी सांगा.
तुम्ही उन्हाळ्याच्या उत्तरार्धात वर्तमानपत्रातल्या बातम्या बघता बघा की जिथे कितीतरी किलोमीटर रांगा लागल्या आहेत किंवा लोकांना डोक्यावरती पायपीट करायला लागते आणि मग पाणी मिळतं.
पायपीट करावी लागते.
आदिवासी पाड्यांना पाणी उपलब्ध नाही म्हणून टँकर लावले जातात.
हं.
अशा वेळेला त्या पाण्याचं महत्त्व आपल्याला काही प्रमाणात कळतं कदाचित बातमी वाचून.
हां.
अन्यथा सर्वदूर दहा बारा रुपयाची बाटली अवेलेबल झाल्यामुळे पाण्याची उपलब्धता सहज आहे असं आपल्याला वाटतं.
हं.
म्हणजे तुम्ही जर आत्ता लहान मुलाला विचारलात ना की बाबा पाणी कुठून येतं, तर त्याला ते पावसातनं पडतं, नदीत जातं, अशा प्रकारचं काही माहिती नाही.
हं.
त्याच्या मते पाणी दोन प्रकारे येतं, एक तर बाटलीतून येतं किंवा दुसरं म्हणजे नळातून येतं, कारण नळ अजून प्रत्येकाच्या घरामध्ये आहे.
हं. हो.
त्याच्याशिवाय तिसरा सोर्स माहिती नाही आहे पाण्याचा, आणि हे सगळ्यात जास्त धोकादायक आहे. खरं म्हणजे महानगरपालिका किंवा लोकल सेल्फ गव्हर्नमेंटने तुमच्याकडे पाठवलेलं पाणी आहे ना, त्या पाण्याची किंमत नाही देत तुम्ही. त्या पाण्याची लागणारी जी सिस्टम आहे ना, म्हणजे तुमच्या घरापर्यंत आणायला जे पाईपलाईन, जे शुद्धीकरण, हे व्यवस्थापनाचे पैसे तुम्ही देताय आता. हे जर त्या मुलांना सांगितलं ना की पाणी आहे ते नैसर्गिक स्रोत आहे आणि ते तुझ्यापर्यंत सहजपणे येतंय, फक्त ते आणण्याच्या सिस्टीमचे तू पैसे देतोयस.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी याची आठवण करून द्यावी असं का बरं?
नाही, कसं आहे माहिती आहे का, मी याला थोडंसं साक्षरता असं म्हणतो की का म्हणतो माहिती आहे का, कारण ना अनेकदा आपण अनेक शब्द लिहितो पण त्या शब्दाचे पूर्ण अर्थ आपल्याला माहिती नसतात. त्यामुळे पावसाचा खरा अर्थ काय तो माहिती नसतो. पाऊस येईपर्यंत पावसाची आराधना, पाऊस पडला की पावसाला शिव्या, हे सहजपणे आपल्याकडनं होतं. का होतं? तर त्याच्यामधून पडणाऱ्या जो पावसाचा जो पाण्याचा स्रोत आहे ना, त्या स्रोताबद्दलची संपूर्ण कल्पना आपल्या मनात नसते.
हां.
पाऊस किती पडावा, कसा पडावा, या संदर्भातले सगळ्या प्रकारचे आडाखे जर डोक्यात फिट झाले ना, तर माणसाला पडणाऱ्या पावसाबद्दल वाईट कधीच वाटणार नाही.
हं, हं.
आणि त्यामुळे पावसाचं पडलेलं पाणी जातं कुठे, मग ते कसं वाहतं जमिनीवरनं, मग पूर कसा येतो, म्हणजे पूर का येतो, किंवा ते पाणी जमिनीवरती पडल्यानंतर ते पाणी शुद्ध राहतं का, कारण पावसाचं पाणी हा सगळ्यात शुद्ध पाण्याचा स्रोत आहे असं म्हणतात, पण त्या स्रोतामध्ये सुद्धा काही कॉन्टॅमिनेशन किंवा काही प्रकारचं प्रदूषण, हे सगळं जर आधी समजलं ना माणसाला, तर त्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला काही ना काहीतरी अप्रूप वाटेल किंवा त्याच्याबद्दलची माहिती मिळेल, आणि त्यातनं त्याची पाण्याबद्दलची विजन जी आहे ना, म्हणजे पाण्याबद्दलचं त्याचं अफेक्शन जे आहे ना, ते वेगळं निर्माण होईल.
हो. बरोबर. हं. कुतूहल वाटेल.
धरणातलं पाणी शुद्ध असतं का अशुद्ध असतो?
हं.
धरणाचे एवढे मोठे रिझर्वायर आहेत, त्याच्या चारही बाजूने सबंध जंगल आहे, त्या जंगलातले प्राणी त्याच्यामध्ये येत नाहीत का पाणी प्यायला?
मग त्याचं ते उष्ट पाणी नाही का? इथपर्यंतचे प्रश्न मनात पडायला सुरुवात झाल्यानंतर सर्वांच्या बद्दल, म्हणजे जी जी जैवविविधता आजूबाजूला आहे ना, त्या सर्वांच्या बद्दलची एक चांगली जाणीव आणि पाणी हे सर्वांचं आहे हे पण मनामध्ये बिंबतं. आता हे पाणी मी परचेस केलेलं म्हणजे माझं आहे, तर पाणी माझं नाही आहे, पाणी हे निसर्गाची आपल्याला देण आहे, एवढं डोक्यामध्ये नक्की येतं.
बरोबर. श्रोते हो, पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याची आठवण आपल्याला प्राध्यापक vidyadhar walavalkar सर करून देत आहेत. उद्याच्या भागातही ते आपल्यासोबत असतील. आजच्या पुरतं इथेच थांबूया. तोपर्यंत नेहा खरेचा नमस्कार.